खात दे.
नमस्कार मंडळी, आता जे मी तुम्हाला व्हिडिओ दाखवली ती धरमतर ही जी खाडी आहे त्या खाडी लगतच आम्ही सगळे इथे आगरी लोक राहत आहोत. आणि त्या खाडीला जवळजवळ तिथून जी खाडी चालू होती ती नदी, त्याच्या अगोदर ती नदी आहे अंबा नदी. ही अंबा नदी खोपोलीवरून येते. खोपोलीवरून येत असताना ती पुढे नागोठण्यापासून ती पुढे अशी येते आणि नंतर इथे धरमतरच्या खाडीजवळ ती समुद्राला जाऊन मिळते. त्या खाडीच्या लगतची आमची ही गावं आहेत, त्याला खारेपाट म्हणतात. तर त्या ठिकाणी जी झाडं आहेत त्याला घट्ट म्हणतात, घट्टांची झाडं, आणि ही उन्हाळ्यामध्ये येत असतात. तर उन्हाळ्यामध्ये शेतावरती काम करत असाल तर तिथे पाण्याचा स्रोत कमी आहे, जिभेला ओलावा असावा म्हणून ती फळं म्हणजे त्यांचं कलर आहे लाल, सफेद अशा प्रकारची फळं येतात, त्याला घट्ट म्हणतात, पानलांची झाडं. त्याचप्रमाणे पक्ष्यांनाही त्या ठिकाणी आपल्याला पाणी देत नाही, मिळत नाही. तर एक देवाचीच करणी आहे आणि देवाचीच कृपा आहे की सगळ्या प्राण्यांचं, मनुष्य प्राण्यांचं, पक्ष्यांचं त्यांनी जीवन ज्या ठिकाणी दिलेलं आहे त्या ठिकाणी त्याची सर्व प्रकारे सोय केलेली अशी त्यांनी तिथं दिसून येते. तर तिथे त्या पक्ष्यांना ती फळं पक्षी खात असतात, त्याला घटं म्हणतात. आणि खाल्ल्यानंतर त्याचा जो बी आहे ते त्यांच्या पोटातच राहतं आणि ते दुसरीकडे जाऊन त्याचं ती पडतात फळं, बिया पडतात आणि नंतर तिथेही ती झाडं उगवतात. अशा प्रकारे ती झाडं त्या खाडीच्या लगत भरपूर प्रमाणात आहेत आणि औषधं अशी तुट लागणारी आहेत. आयुर्वेदाचार्यामध्ये काही गुण घेतलेसुद्धा असतील, जे आयुर्वेद करतात त्यांना ते माहिती असेल कदाचित, पण आपल्या जुनी लोकं ही फळं खातात याचा अर्थ त्याच्यामध्ये कोणते तरी गुण आपल्या शरीराला असतील, फायदेशीर गुण असतील, हे त्याच्यातून कळून येतो. आपल्या मुलांना, पुढच्या पिढीला ही गोष्ट कळावी, कारण ह्या गोष्टी पुढच्या पिढीला आता कळत नाहीत, आपण सांगत नाहीत. म्हणून हा एक छोटासा मार्ग आहे व्हिडिओ करून तुम्हाला दाखवण्याचा. व्हिडिओ एकदम चांगल्या प्रकारची होईल ना होईल आपल्याला माहिती नाही, पण एक त्याच्यातून मुलांना संदेश देण्याचा प्रयत्न करत आहे.
त्याबद्दल तुम्ही जर त्या मुलांना जर तुमच्या मुलांना सांगितलं की ही फळं आमच्या इथे मिळतात आणि त्याचा फायदा, तर त्यांच्या पुढील पिढीला ते संदेश नक्कीच जाईल. आता मी तुम्हाला ती फळं कुठे भेटतात, कशी आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करतो.
बघ, इकडे बघ.
ए!
बाबा तिघं ओरडणार ना. एक माणूस कसा ओरडला, तिघं ओरडणार ना. आपण तिघं ओरडणार.
हात दे.